Rohini's Recipe मराठीमध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. घरोघरी गणपती बाप्पाचे आगमन झाले आहे आणि सगळ्यांची बाप्पाचा नैवेद्य बनविण्यासाठी लगबग चालू आहे. गणपती बाप्पांना उकडीचे मोदक फार आवडतात, परंतु म्हटलं आपल्याला जशी खाण्यामध्ये वेगवेगळी व्हरायटी आवडते तशी बाप्पांनासुद्धा आवडतच असेल की, म्हणून आज बाप्पांना छान मस्तपैकी पोह्यांचे कुरकुरीत असे मोदक केलेले आहेत. तर मोदक बनविण्यासाठी इथे मी 2 कप जाडे पोहे घेतलेले आहेत. जाड्या पोह्यांच्या ऐवजी तुम्ही पातळ पोहे घेतले तरी चालतील. आता हे पोहे छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत, कारण पोहे जर छान भाजले तर मोदकसुद्धा खूप छान कुरकुरीत लागतो. आता इथे जर तुम्ही कच्चे पोहे घातले तर खाताना मोदक दाताला चिकटू शकतो, म्हणून पोहे छान असे कुरकुरीत भाजून घ्यायचे. आता पोहे छान भाजून झालेत, त्याच्यामध्ये मी 2 मोठे चमचे पांढरे तीळ घातलेले आहेत. तिळाच्या ऐवजी तुम्ही खसखस वापरली तरी चालेल. तीळ भाजायला फार जास्त वेळ लागत नाही, म्हणून पोहे भाजून झाल्यानंतर त्याच्यातच मी तीळ घातलेले आहेत आणि आता तीळ पण आपले छान भाजून झालेत. आता पुन्हा त्याच कढईमध्ये एक मोठा चमचा मी तूप घातले आहे आणि त्याच्यामध्ये सगळे ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत. तुमच्या आवडीचे कोणतेही ड्रायफ्रूट्स असतील तुमच्याकडे ते सगळे तुम्ही यामध्ये घालू शकता. इथे मी काजू, बदाम, बेदाणे आणि कलिंगडाच्या बिया घेतलेल्या आहेत. हे छान असं तुपामध्ये मस्त अगदी थोडं कलर बदलेपर्यंत खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. हे ड्रायफ्रूट्स आपले छान भाजून झालेत. हे पहा, मस्त अगदी कलर पण छान आला आहे. आता त्याच कढईमध्ये मी 1 कप ओलं खोबरं भाजून घेणार आहे. भाजायचं म्हणजे ते फक्त तुपामध्ये असं एक 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचं आहे. आता इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, याच्याऐवजी तुम्ही जर सुकं खोबरं घेतलं तरीसुद्धा चालू शकतं. आता हे खोबरंसुद्धा मी 2 ते 3 मिनटं तुपामध्ये परतून घेतलं आहे, ते आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते आहे. आणि हे पोहे जे आहेत आपण भाजलेले ते मी एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत. आता याच बाउलमध्ये आपण हे जे खोबरं भाजून घेतलं आहे ते घालायचं आहे आणि ड्रायफ्रूट जे आपण तुपामध्ये तळून घेतले ते ड्रायफ्रूटसुद्धा यामध्ये घालायचे आहेत. सगळं साहित्य मी या एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. हे पहा, ड्रायफ्रूट्स पण मी याच्यातच घातलेत आणि खोबरंसुद्धा त्याच बाउलमध्ये घातले. आता याच्यावरती आपण 1 टीस्पून वेलची पावडर घालायची. आणि आता पुढची प्रोसेस करण्याआधी तुम्हाला काय करायचं आहे, Rohini's Recipe marathi या माझ्या यूट्यूब चॅनलच्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर लाईक करायच्या, शेअर करायच्या आहेत आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे. आता कढईमध्ये मी 1 चमचा तूप घातलेला आहे आणि आता आपल्याला याच्यामध्ये गूळ घालायचा आहे. ज्या कपाने मी पोहे आणि खोबरं मोजून घेतले त्याच कपाने बरोबर मोजून 1 कप गूळ घेतलेला आहे.
आता हे तुपामध्ये हा गूळ थोडासा हलवून घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. थोडंसं म्हणजे आपण 1 कप गूळ घेतलेला आहे तर अगदी पाव कप पाणी त्याच्यामध्ये घालायचं आहे आणि याचा आपल्याला पाक तयार करायचा नाही आहे, फक्त ह्या मिश्रणाला थोडासा चिकटपणा आला पाहिजे. आता हा आपला सगळा गूळ वितळलेला आहे. आता याला फक्त एक छान अशी उकळी येऊ द्यायची आहे आणि नंतर मग गॅस बंद करून घ्यायचा आहे. हे पहा, आता हे गूळ वितळल्यानंतर याला अशी एक छान उकळी आलेली आहे आणि मी गॅस बंद केला आहे. आता हे वितळलेला जो गूळ आहे तो या पोह्यांवरती आणि जे ड्रायफ्रूट्स आहेत त्याच्यावरती असा पसरवून घालायचा आहे. एकाच ठिकाणी असा मधोमध ओतायचा नाही, संपूर्ण जे ड्रायफ्रूट्स आणि पोहे आहेत त्याच्यावरती ते ओतायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ सगळा आणि हे पोहे, ड्रायफ्रूट्स, खोबरं छान असं मिक्स झालं पाहिजे. हे पहा, असं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी काय केलं आहे, रोज पेटल घातलेले आहेत. तुमच्याकडे असतील तर घाला, नसले तर चालतील. तर आता हे रोज पेटल घातल्यानंतर मी हे छान सगळं पुन्हा मिक्स करून घेते. आता हा मोदकाचा साचा आहे माझा, तो असा बंद करून घ्यायचा आहे आणि साच्याला आतून तूप वगैरे नाही लावलं तरी चालेल. आता हे जे तयार केलेलं मिश्रण आहे ते ह्या साच्यामध्ये असं भरायचं आहे, अगदी दाबून भरायचं आहे आणि वरून छानपैकी असं प्रेस करायचं आहे, म्हणजे ते आतमध्ये छान असं घट्ट होतं आणि मग मोदक व्यवस्थितपणे असा छान त्याच्यातून निघतो. हे पहा, हा आपला मोदक छान तयार झालेला आहे. हा मोदक छान तयार झालेला जो आहे तो आपण एका प्लेटवरती असा ठेवूयात आणि वरून याच्या आपण पिस्ता जो आहे तो मी बारीक असा कापून घेतलेला आहे, तो पिस्त्याचे काप याच्यावरती लावून घ्यायचे आहेत. हे पहा किती छान दिसतंय. आता याच्यावरती मी हे पिस्त्याचे काप असे छानपैकी लावून घेते. त्याच्यामुळे काय होतं, मोदक चवीला तर छानच लागतो पण दिसायलासुद्धा छान दिसतो. हे असे मस्तपैकी बारीक चिरलेला पिस्ता मी त्याच्यावर लावलेला आहे. आता हे बाकीचे जे उरलेलं सारण आहे याचे आपण आता मस्तपैकी मोदक तयार करून घेऊयात. हे सगळे मोदक आपले तयार झालेले आहेत. अतिशय छान लागतात चवीला, एकदम कुरकुरीत असे हे मोदक तयार होतात आणि चवीलासुद्धा खूप छान लागतात. तेव्हा बाप्पासाठी तुम्ही असे हे नवीन प्रकारचे मोदक जे आहेत पोह्यांचे ते नक्की ट्राय करा आणि तुमच्या बाप्पाला मस्तपैकी नैवेद्य ह्या मोदकांचा दाखवा. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा आणि रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करायला विसरू नका. तेव्हा पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसह.